Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये आता तिसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. यामध्ये अनेक निदर्शनास येत आहे की भारतीय जनता पार्टीनं एकीकडे ओबीसी आणि मराठा असं भांडण लावून ठेवलं आहे. ओबीसींचे नेते यांना जाणून बुजून साईडलाईन केलं आहे. त्यांना तिकीट दिलं नाही. माननीय छगनरावजी भुजबळ साहेब हे स्टार प्रचारक असून त्यांना प्रचारापासून दूर ठेवलं आहे. ओबीसी समाजाचे एकमेव लढवय्ये नेते आहेत. त्यांचा कोणत्याही पोस्टरवर फोटोसुद्धा छापत नाहीत. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांचा सहभाग दिसत नाही. त्यांचा ना मत मंत्रिमंडळात सल्ला ऐकला जातो ना त्यांचे म्हणणे ऐकून घेतले जाते. मराठ्यांच्या भीतीपोटी ओबीसींवर अन्याय करणं चालू आहे. ओबीसींचा घोर अपमान केलेला आहे. सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाजूनं अनेक जी आर काढलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा जी आर जो आहे तो सुक्रे मागासवर्गीय मराठा आयोग कमिटीची शिफारस स्वीकारून मराठा समाजास मागासवर्गीय ठरवलं. हायकोर्टाचा निर्णय पाच मे दोन हजार एकवीस रोजी आलेला आहे. त्यामध्ये मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा हे मागासवर्गीय ठरत नाहीत. ही डायनॅमिक डॉमिनेट कम्युनिटी राज्यकर्ती जमात आहे. त्यामुळे त्यांना आरक्षण देऊ नये. कारण त्यांचे साखर कारखाने, सहकारी संस्था, बँका, दूध डेअरी, सूतगिरण्या, शाळा, कॉलेज, शिक्षण संस्था, विकास सोसायट्या, गावातील मंदिर ट्रस्ट मेजॉरिटीने सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाजाच्या ता ताब्यात आहेत. आतापर्यंत अकरा मुख्यमंत्री झालेले आहेत. आता एकशे साठ आमदार, पंचवीस खासदार, मुख्यमंत्री मराठा, उप उपमुख्यमंत्री मराठा, साठ टक्केपेक्षा जास्त मंत्रिमंडळात मराठा आहेत. ते जमीनदार, जहागीरदार, वतनदार, इनामदार, पाटील, देशमुख अशा उच्चवर्णीय क्षेत्रीय समाजाचे आहेत. त्यामुळे मराठा मागासवर्गीय ठरत नाही. कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध कोर्टाचा अवमान करून सरकार निर्णय घेत आहे. शिंदे कमिटीच्या आणि भोसले कमिटीच्या शिफारशी स्वीकारून मराठ्यांना बेकायदेशीर खोटी कुणबी प्रमाणपत्र दिले आहेत. त्यामुळे ओबीसींचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता ओबीसीला शिपायाची नोकरी मिळणार नाही, शिक्षणामध्ये आरक्षण भेटणार नाही आणि राजकीय आरक्षण तर आता मराठा आरक्षण आणि खोटी कुणबी प्रमाणपत्र दिल्यामुळे एकही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ओबीसींचा आता निवडून येणार नाही. सगळे सोयऱ्यांचा जी आर काढण्याची तयारी चालू आहे. त्यानंतर एस सी, एस टी आणि ओबीसी तिन्ही आरक्षण हे धोक्यात येणार आहेत. गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे ओबीसींना आरक्षण मिळत होते ते सुद्धा बंद झाले आहे. त्यांच्या निवडणुका घेतल्या जात नाहीत. त्यामुळे हा ओबीसींवर फार मोठा अन्याय झालेला आहे. जातनिहाय जनगणनेस पूर्णपणे नकार दिलेला आहे. महिला विधेयकामध्ये ओबीसींना आरक्षण दिलेलं नाही. मंडल आयोगामध्ये असलेले सहकार क्षेत्रातील आरक्षण लागू केलेले नाही. म्हणजे सर्वच तुघलकी फरमान काढून शेतकऱ्यांना शेतीमाल निर्यात करण्यासाठी बंदी घालत आहेत. गहू परदेशात मागणी पंचावन्न रुपये किलो, साखर पंचावन्न रुपये, तांदूळ शंभर रुपयांच्या वर किलो असताना निर्यात बंदी कांदा निर्यात बंदी केल्यामुळे आणि इथेनॉल बनवण्यास बंदी घातल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. गेल्या वर्षी निर्यात बंदी असल्यामुळे द्राक्षाचा भाव बाजारात पडून वीस रुपये किलो झाला. यावर्षी द्राक्षांवरील निर्यात बंदी उठवल्यामुळे द्राक्षाचा भाव बाजारात सत्तर ते दीडशे रुपये किलोच्या पुढे गेला. एकूणच ओबीसी विकासाचे दरवाजे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनं बंद केलेले फक्त मराठ्यांच्या झुं झुंडशाही, गुंडशाही, दडपशाहीची काळजी घेऊन मताची बेरीज करत आहेत. ओपी ओबीसीची उपद्रव शक्ती त्यांना दिसत नाही. आपली उपद्रव शक्ती दाखवण्यासाठी एन डी ए आघाडी, बी जे पी यासारख्या पक्षांना मतदान ओबीसीनं करू नये. ज्या ठिकाणी सक्षम ओबीसी उमेदवार उभा आहे तो कोणत्याही पक्षाचा असेल तर त्याला मतदान करावे. ज्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार नसेल त्या ठिकाणी काय करावे? त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करावे. कारण काँग्रेसनं जरी पंच्याहत्तर वर्षापासून ओबीसींचे तीनशे चाळीस कलमाप्रमाणे तिसरे शेड्यूल लागू केले नाही, जातनिहाय जनगणनेचे काम थांबविले आहे, कालेकर आयोग, मंडल आयोगाला विरोध केला आहे, मंडल आयोगामध्ये क्रिमिलेयरची अट घातली आहे, तरीसुद्धा आजच्या घडीला राहुल गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खडगे यांनी सर्व भारतातील जनतेचा सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून बदललेल्या परिस्थितीचा विचार करून काँग्रेसची जुनी धोरणे मोडीत काढण्याचं ठरवलं आहे असं दिस दिसतं. कारण त्यांचा अजेंडा संविधान वाचवणं, जातनिहाय जनगणना करणं, आरक्षणाची मर्यादा लोकसंख्येच्या प्रमाणात वाढवणे, सर्वच क्षेत्रात सर्वांना भागीदारी लोकसंख्येच्या प्रमाणात देणे, अग्निवीर योजना बंद करून पूर्वीप्रमाणे सैन्य भरती करणे, सर्व क्षेत्रात सर्व समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देणे, सुशिक्षित तरुण बेकार एक वर्ष शिकाऊ कामगार म्हणून एक वर्षाचा एक लाख रुपये पगार देणे, घरटी एका महिलांना वर्षाला एक लाख रुपये पगार देणे आणि तसा कायदा करणे, रोजगार हमी वेतन रोज अडीचशे रुपये वरून चारशे रुपये करणे इत्यादी काही योजना काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आलेल्या आहेत. आणखी बऱ्याच ओबीसींच्या हिताच्या विकासाच्या योजना ज्या आहेत त्या आपणाला आणखी जोर वाढवून लावून त्यांना त्या पूर्ण करण्यासाठी भाग पाडावे लागेल. काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार या ओबीसी नेत्यांना केलं आहे. त्यांची मनापासून ओबीसींचं काम करण्याची इच्छा आहे, परंतु काँग्रेसमधील प्रस्थापित नेते यांच्यावर दबाव टाकत आहेत. त्यासाठी केंद्रीय नेत्यांनी हस्तक्षेप करून ओबीसी हिताचा अजेंडा काँग्रेसमध्ये राबवलाच पाहिजे. आता काँग्रेसनं राहिलेल्या टप्प्यात ओबीसींना उमेदवारी देणं गरजेचं आहे. त्यामुळे ओबीसी मतदारांचा विश्वास वाढेल. आपण सद्विवेक बुद्धीनं विचार करून पहिल्यांदा ज्या ठिकाणी सक्षम ओबीसी उमेदवार कोणत्याही पक्षाचा असेल त्याला मतदान केलंच पाहिजे. त्यान त्यानंतर काँग्रेस पक्षाला मतदान करावे. बी जे पी आणि त्यांचे सहकारी पक्ष एन डी ए आघाडीला ओबीसीनं मतदान करू नये. जागो ओबीसी जागो.
नमस्कार. जय ज्योती, जय क्रांती. मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष. आज व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून आपल्याबरोबर बोलण्याचं एकच महत्त्वाचं कारण आहे की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्याच्या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि तिसरा टप्पा हा सात मे दोन हजार चोवीस रो रोजी महाराष्ट्रामध्ये, खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये <clears throat> पार पडत आहे. त्यानिमित्त अतिशय महत्त्वाचा एक संदेश आपणाला द्यायचा आहे. याचं कारण असं आहे की गेल्या सहा सात महिन्यामध्ये महाराष्ट्रामधलं हे शिंदे फडणवीस पवार सरकार हे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून भांडण लावत आहे किंवा भांडण लावून ठेवलेलं आहे. जे सहा सात महिन्यापासून जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवण्यासाठी जे जे मोर्चे मेळावे घेण्यात आलेले आहेत त्यामध्ये प्रचंड शक्तीने मराठा समाज उतरलेला आहे. मराठा समाजाची संख्या आणि दबाव पाहून महाराष्ट्रातील सरकार त्यांच्या दबावाखाली येऊन खास करून मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी रात्री बारा बारा एक एक वाजता असे जी आर काढलेले आहेत, ते सर्व बेकायदेशीर आहेत. जातीसाठी माती खाण्याचा कार्यक्रम हा या शिंदे सरकारने चालू केलेला आहे. या शिंदे सरकारने जस्टिस शिंदे कमिटी स्थापन करून महाराष्ट्रातील खास करून मराठवाड्यातील निजामाच्या नोंदी शोधण्याचं काम चालू केलं आणि त्याच्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा नोंदणी शोधण्याचं काम चालू केलं आणि याच्यामध्ये निजामाने ज्या नोंदी घेतलेल्या आहेत त्या नोंदी ह्या सर्व ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना कुणबी म्हटलेलं आहे. परंतु कुणबी हे फक्त कोकणात आहेत आणि ते कोकणातील कुणबी हे डोंगराळ भागात राहतात, त्यांच्याकडे कुठलीही जमीन नाही. कोकणातील ते जमीनदार किंवा शहाण्णव कुळी मराठा यांच्याकडच्या जमिनी त्या खोतीने घेतात, कुळानी खंडानी किंवा मोलमजुरी करतात. पडेल ती कामं या शहाण्णव कुळी मराठा समाजाचे करतात. कुठल्याही कार्यक्रमामध्ये, कोणत्याही उत्सवामध्ये, लग्नामध्ये त्यांची सर्व कामे हा कुणबी समाज करतो. त्यांना पाणी भरण्यासाठी त्यांच्या महिलांना सुद्धा या शहाण्णव कुळी मराठ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या सपाटीवर आहेत, तळ कोकणात आहेत. त्यांच्या विहिरीवर यांना तीन तीन चार चार किलोमीटर पाणी भरायला यावं लागतं. अशा ह्या काबाड कष्ट करणाऱ्या त्यांच्या महिला आहेत. सर्व सुविधापासून हा समाज वंचित आहे. अनटचेबल सारखा, आदिवासी सारखा राहतो, म्हणून ह्यांना कुणबी म्हटलेलं आहे. आणि काही जमाती अशा आहेत की त्या विदर्भामध्ये आहेत, ज्या तिरळा कुणबीसारख्या आहेत, त्याच्यामध्ये तीस चाळीस जाती आहेत, त्या कुणबी आहेत. आणि ह्या दोघांनाही क्षेत्रबंधन आहे. पश्चिम महाराष्ट्रात असा समाज कुठंच नाही, उत्तर महाराष्ट्रात नाही किंवा मराठवाड्यात नाही. परंतु जाणून बुजून हे शिंदे सरकार शिंदे कमिटी स्थापन करून खोट्या कुणबी नोंदी शोधून याच्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल किंवा क्षत्रिय समाज असेल किंवा वैश्य समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, या सर्व समाजालाच त्या निजामाच्या नोंदीमध्ये कुणबी म्हटलेलं आहे. मग हे सर्व कुणबी आले तर महाराष्ट्रातील सर्वच समाजच हा ओबीसी होऊ शकतो आणि हे आरक्षणाचा गोंधळ उडू शकतो. दुसरा जे आरचा मसुदा म्हणजे सगळे सोयरे, आणि सगळे सोयरे ज्याचा जो मसुदा आहे तो लग्न करून ज्या मुली या मराठा समाजाकडे येतील त्यांच्या सोयऱ्यांना म्हणजेच मुलीकडच्या नातेवाईकांना, आईना, वडिलांना, त्यांच्या चुलत्यांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना यांना त्यांचे दाखले द्यावेत. म्हणजे यांच्यामुळे जर यांच्याकडे एखादी बीसी समाजातील मुलगी लग्न करून आली तर हे सर्व बीसी समाजाचं आरक्षण खाऊन टाकतील, आदिवासींचं आलं तर आदिवासी खाऊन टाकतील, असे सर्वांचं आदि हे आरक्षण खाऊन टाकतील. अशी व्यवस्था ही सगळे सोयऱ्यामध्ये आहे आणि याचा घाट त्यांनी घातलेला आहे. त्यामुळं ओबीसी समाज हा भयभीत झालेला आहे आणि या भयभीत समाजाच्या बाजूने या सरकारने कोणतीही कारवाई केली नाही. बॅकडोरने मराठा समाजाला कुणबी मराठा, मराठा कुणबी, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कुणबी सर्टिफिकेट देण्याचा सपाटा लावलेला आहे. याच्यामुळं खऱ्या ओबीसीना, ओरिजिनल ओबीसीना याच्या पुढं शिपायाची नोकरी मिळणार नाही किंवा ग्रामपंचायतचा साधा मेंबरसुद्धा होता येणार नाही. राजकीय आरक्षण सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील हे लोक खाऊन टाकतील. आत्ताच काही दोन हजार चारचा जी आरचा आधार घेऊन, म्हणजे कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हा जी आर दोन हजार चार साली माननीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला निघाला आणि त्याचा आधार घेऊन बऱ्याच लोकांनी सर्टिफिकेट आणलेले आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये. याचा फटका नगर जिल्ह्यातील ओबीसीना बसलेला आहे. त्या ठिकाणी सत्तर ऐंशी टक्के जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच हे मराठा समाजाचे झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यात ही अशीच परिस्थिती आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये ही अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आता तर राजरोस सर्टिफिकेट दिल्यानंतर या ओबीसीचं सर्वच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक नोकऱ्यातील सर्वच आरक्षण संपणार आहे, संपलेलं आहे. आणि इम्पिरिकल डेटा नसल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच तीन वर्षापासून घेतल्या नाहीत. त्यामुळं या ओबीसी समाजाचं जे होतं नव्हतं ते थोडंफार ते सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल आरक्षण यांच्या डोळ्यात खुपत होतं, ते त्यांनी बंद केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करण्यासाठी मागासवर्गीय आयोगाने पाचशे कोटीची मागणी केलेली होती, परंतु यांनी आर्थिक तरतूद केली नाही. बिहारसारख्या बिमारू राज्यांनी जातनिहाय जनगणना केलेली आहे आणि त्या ठिकाणी जेवढी संख्या आहे तेवढं आरक्षण दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र सरकार हे अग्रण्य सरकार, आर्थिकदृष्ट्या मजबूत सरकार यांनी हे ओबीसीना जाणून बुजून जातनिहाय जनगणना न झाल्यामुळं इम्पिरिकल डेटा त्यांनी केंद्र सरकारकडूनही मिळवला नाही आणि जातनिहाय जनगणनाही केली नाही. त्यामुळं इथला ओबीसी समाज हा राजकीय आरक्षणापासून मुकलेला आहे. त्याच्यामध्ये बंठी आयोगाने एक घरात बसून मतदार यादीतून आपल्या आडनावावरून इम्पिरिकल डेटा तयार केला. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शहाण्णव कुळी आणि शहाण्णव कुळीमधील जे आडनाव आहेत ते सर्व समाजामध्ये आहेत. त्यामुळं ओपनची संख्या जास्त दाखवून ओबीसीची संख्या घटवून ती साठ पासष्ट टक्के असताना अडोतीस चाळीस टक्के दाखवलेले आहे. त्यामुळं या ओबीसीचं राजकारण संतुष्टात आलेलं आहे. चाळीस टक्के जागा ह्या राजकारणातील, शैक्षणिक दाखल्यातील किंवा नोकऱ्यातील कमी झालेल्या आहेत. तरीसुद्धा आता हे सर्वच मराठा समाज ओबीसीमध्ये आला तर काय होईल? या शिंदे सरकारने, फडणवीस सरकारने सांगितलेलं आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीवर अन्याय करणार नाही, म्हणून त्यांनी जस्टिस सुक्रे मागासवर्गीय मराठा कमिटी, मराठा आयोग स्थापन करून पूर्वीचे जे मागासवर्गीय सदस्य होते त्यांचे सगळे राजीनामा घेऊन हे मराठा आयोग निर्माण करून बोगस सर्वेक्षण करून या समाजाला मागास ठरवलेलं आहे. आता बरेच ओपनच्या लोकांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण रद्द करावं म्हणून हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत. आणि या याचिका ह्या इंदिरा साहनी खटल्याप्रमाणे चालल्या तर हे आरक्षण रद्द होणार आहे. त्यांना दिलेले, मराठा समाजाला दिलेलं हे पन्नास टक्क्याच्या पुढचं जे आरक्षण आहे ते रद्द होणार आहे. आणि पर्यायानं या सरकारने मराठा समाजाला मागासवर्गीय ठरवल्यामुळे हे सर्व आम्ही मागासवर्गीय आहोत, आम्ही ओबीसी आहोत म्हणून दादागिरी करून या ओबीसीच्या आरक्षणामध्ये ते येणार आहेत आणि ते आल्यामुळं आमचं हे ओबीसीचं सर्व आरक्षण हे फस्त करणार आहेत. तर हे शिंदे फडणवीस सरकार यांनी ओबीसीवर अन्याय केलेला आहे. ओबीसीला न्याय दिलेला नाही. ओबीसी भयभीत झालेला आहे. ओबीसीच्या प्रतिष्ठानावर, ओबीसीच्या व्यापारावर, ओबीसीच्या हॉटेलवर मराठा आंदोलनकारी गुंडांनी हल्ला करून दुकानं जाळलेले आहेत, हॉटेल जाळलेले आहेत, आमदाराच्या लोकप्रतिनिधीच्या घरावरही हल्ला केलेला आहे. सर्व महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा भयभीत झालेला आहे आणि यातून मराठा समाज हा अग्रेसर झालेला आहे. त्याचा परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा मराठा समाज धमकी देत आहे की ज्यांनी आपल्याला आरक्षण दिलं नाही, ज्यांनी आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना पाडा आणि जे ओबीसीचे नेते आहेत त्यांना खालच्या पातळीच्या भाषा वापरून त्यांचा अपमान केलेला आहे.
कोणत्या पक्षाने या ओबीसीच्या नेत्याला जर तिकीट दिलं तर ते कसे निवडून येतात ते पाहतो, असं आमचे एकमेव नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना मराठ्यांनी दबाव टाकून या भाजप प्रणित एन डी ए आघाडीच्या सर्व पक्षांनी मिळून आमच्या ओबीसीचा नेता माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना लोकसभेचं तिकीट नाकारलं. भुजबळ साहेब हे स्टार प्रचारक असताना त्यांना प्रचारापासून दूर ठेवलेलं आहे. त्यांचा कोणत्याही पोस्टरवर फोटो येत नाही, कोणत्याही मीटिंगमध्ये त्यांचा सल्ला घेतला जात नाही, कोणत्याही निर्णयामध्ये भुजबळ साहेब सहभागी दिसत नाहीत. एका दृष्टीनं भुजबळ साहेबांना आणि काही ठराविक ओबीसीच्या नेत्यांना या एन डी ए आघाडीतील सर्वच ओबीसीच्या नेत्यांना साईडलाईन केलेला आहे. म्हणजे ह्या ओबीसीचा फार मोठा अपमान केलेला आहे, ओबीसीवर अन्याय केलेला आहे. आत्तापर्यंत दोन टप्प्यातील निवडणुकामध्ये ओबीसी शांत होता, परंतु आत्ता ओबीसी शांत बसणार नाही. भुजबळ साहेबांना तिकीट दिलं नाही, प्रचारामध्ये भाग घेतला घेऊ दिला नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रचारामध्ये त्यांचा फोटो वगैरे वापरला नाही, स्थानिक प्रचारामध्ये सुद्धा त्यांना सहभाग घेऊ दिला नाही. अशा प्रकारे आमच्या नेत्यांना अपमानित केल्यामुळं महाराष्ट्रातील, देशातील तमाम ओबीसी समाजाने यापुढे एन डी ए आघाडीच्या उमेदवारांना, जे प्रस्थापित उमेदवार आहेत त्यांना मतदान करू नये. कोणत्याही पक्षामध्ये जे ओबीसीचे सक्षम उमेदवार आहेत त्यांना पहिल्यांदा मतदान करावं. ज्या ठिकाणी ओबीसी नाही त्या ठिकाणी S C, S T, minority, मुस्लिम समाजातील उमेदवार सक्षम असेल तर त्यांना मतदान करावं. बऱ्याच ठिकाणी पाहिलं असता बऱ्याच राष्ट्रीय पक्षांनी, प्रादेशिक पक्षांनी ओबीसीना डावललेलं आहे आणि ओबीसीना खासदारकीचं तिकीट दिलेलं नाही.
त्या पक्षांना ओबीसी समाजाने मतदान करू नये. ज्या ठिकाणी सक्षम ओबीसीचे उमेदवार नाहीत, बीसीची बीसीचे उमेदवार नाहीत, अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे, मायनॉरिटी समाजाचे उमेदवार नाहीत, त्या ठिकाणी इंडियन नॅशनल काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस पक्षांना आपण मतदान करावं. याचं एक महत्त्वाचं कारण आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या काँग्रेस पक्षानं सुद्धा ओबीसीवर अन्याय केलेला आहे. कालेलकर आयोग लागू केला नाही, मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न केला नाही किंवा त्याच्या विरोधात इंदिरा गांधी असतील किंवा राजीव गांधी असतील किंवा नरसिंहराव असतील यांनी मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न केले नाहीत किंवा क्रिमी लेअरची अट त्याच्यामध्ये टाकली, जातनिहाय जनगणना केली नाही, त्यामुळं पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त आरक्षण देता आलं नाही. तरीसुद्धा आत्ता राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे दलित समाजातून येतात. त्यांनी सर्व आरक्षण वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी मोहीम राबवलेली आहे आणि त्यांच्या अजेंड्यामध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये संविधान वाचवणे, जातनिहाय जनगणना करणे, जी आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पन्नास टक्क्याची मर्यादा मोडून लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देणे या प्रमुख बाबीला त्यांनी स्थान दिलेलं आहे. परंतु यापुढेही जाऊन आमची मागणी आहे की या काँग्रेस पक्षाने जरी पंच्याहत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय केला असला तरी आत्ता राहिलेल्या टप्प्यामध्ये ओबीसी समाजाला जास्तीत जास्त लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देऊन देशामध्ये दाखवून द्यावं की आरक्षण नसताना सुद्धा आम्ही ओबीसीला जास्तीत जास्त प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं आणि त्यांना निवडून आण आणलं तर याचा परिणाम पुढल्या विधानसभेच्या निवडणुकीला खास करून या काँग्रेस पक्षाला होईल. कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाने चांगलं धोरण राबवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष हे ओबीसी समाजाचे आहेत. विरोधी पक्ष नेते हे माननीय विजयजी वडेट्टीवार हे सुद्धा ओबीसी समाजाचे आहेत. परंतु या दोघांनाही काही प्रस्थापित या काँग्रेसमधील लॉबी या दोघांचं खच्चीकरण करत आहे. तर यामध्ये काँग्रेसच्या वरिष्ठांनी वेळीच हस्तक्षेप करावा आणि ओबीसीला न्याय द्यावा, अन्यथा ओबीसी तुमच्याकडं कधीही डुंकून पाहणार नाही. आत्ता आम्ही आपण सर्व आमच्यावर केलेले अन्याय सहन करून सुद्धा आम्ही तुमच्या पाठीमागं राहण्याचा विचार केलेला आहे. आणि मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन अध्यक्ष, सर्व ओबीसी समाजांना आणि मागासवर्गीय समाजांना सर्वांना विनंती करत आहे की आपलं आरक्षण वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी, देशातील युवकांना रोजगार मिळण्यासाठी जे काँग्रेसनं पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे आणि अनेक ठिकाणी ओबीसीचे मुख्यमंत्री नेमण्यास सुरुवात केलेली आहे, त्यामुळं आपण सध्याच्या या परिस्थितीचा विचार करून राष्ट्रीय नॅशनल काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतदान करून विजय करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, जय ओबीसी. धन्यवाद.